नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी गेस्ट रूममध्ये येते, लता झोपलेली असते. जानकी लताला उठवते आणि विचारते, काकू तुम्हाला बरं वाटतंय ना? लता म्हणते, तुमच्यामध्ये अशी पद्धत आहे का सासूला काकू म्हणायची? चांगली गोष्ट आहे. जानकी म्हणते, तुम्ही आत्ता शुद्धीवर आलायत ना, आराम करा, मी डॉक्टरांना फोन करते, बोलवून घेते. लता म्हणते, काही गरज नाही आहे त्याची. जेव्हा तो ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा त्या बसमध्ये मी असायला हवे होते आणि मरून जायला हवे होते, पण नाही, देवाने आजचा दिवस दाखवण्यासाठी मला जिवंत ठेवलं, असं म्हणून लता रडायला लागते. जानकी तोंड फिरवून घेते. लता मनात म्हणते, या जानकीचा अजून माझ्यावरती विश्वास बसत नाहीये, हिला बाटलीत उतरवायला हवं, सिरियलमधली रडारड करावी लागेल. जानकी लताला साडी देते आणि ती म्हणते, तुम्हाला सर्दी होईल, ही साडी नेसून घ्या. जानकी जायला लागते आणि लता रडायची नाटकं करते. लता म्हणते, देवा हाच दिवस दाखवायचा होता म्हणून मला जिवंत ठेवलं का काय रे? माझा नवरा, मुलगा, सून कोणीही माझ्यासोबत नाही आहे. पुन्हा ही पार्वती एकटी पडली. पार्वती कसली भुरटी आहे, भुरटी मी. जानकी, तुम्हाला तेच वाटतं ना माझ्याबद्दल? जानकी विचारते, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू? लता म्हणते, हो विचार ना. मी पार्वती आहे हे सिद्ध करण्यासाठी कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे. जानकी म्हणते, तुम्ही इथे का आहात? कशाला आलात? कुठून आलात? इतक्या वर्षांनी कसं काय आलात तुम्ही? अहो तुम्हाला बघून आमची अवस्था काय झाली तुम्हाला माहिती आहे का? अचानक कोणीतरी बाई येते आणि म्हणते की मी ऋषिकेशची आई आहे, आणि तुम्ही असं म्हटल्यावरती आम्ही कसं काय तुमच्यावर विश्वास ठेवायचा? का विश्वास ठेवायचा तुमच्यावर? कशाच्या आधारावरती आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवायचा? इतकी वर्ष झाले आम्ही पार्वती आईंचं श्राद्ध करतोय आणि आज अचानक तीच पार्वती आई आमच्या समोर आली आहे. आमची अवस्था काय झाली असेल याचा विचार करा जरा. काकू, हे TV सिनेमांमध्ये चालतं सगळं, खऱ्या आयुष्यात पटण्यासारखं हे काहीच नाही आहे. हे असं खऱ्या आयुष्यामध्ये होत नसतं. लता म्हणते, का नाही होत? देवाने ठरवलं ना तर सगळं होत असतं. आणि जानकी, नशिबापुढे कुणाचं काहीच चालत नसतं. अगं आजचंच उदाहरण घे ना मग. अगं नशिबाने पण काय वेळ आणली बघितला ना? तुम्ही माझं श्राद्ध घालायला आला होतात आणि मी तिथे मरायला आले होते. आपली भेट झाली, मी मरणार होते पण माझ्या मुलाने माझा जीव वाचवला. जानकी, आता तूच मला सांग, घाटावर इतकी सगळी लोकं होती पण ऋषिकेशनेच माझा जीव कसा काय वाचवला? हा योगायोग नाही आहे, ही फक्त देवाची लीला आहे. आणि ती सुमित्रा, अगं किती कृतज्ञ आहे ती. माझा नवरा मी तिला दिला, माझं बाळ, माझा काळजाचा तुकडा, माझा ऋषिकेश मी तिला सोपवला आणि तिने काय केलं? आज ती मला हकलायला निघाली आहे, मला वाटेल ते बोलते ती. मी माझं बाळ तिच्याकडे सोपवलं आणि तिने असे एवढे घाण संस्कार केलेत की माझं लेक मला ओळखायला तयार नाही आहे. खरंच सुमित्रा खूप बदलली आहे, मी अशी अपेक्षासुद्धा केली नव्हती. एवढी कशी काय बदलू शकते ती? जानकी म्हणते, बासा काकू, आता आईं विरोधात एक शब्दसुद्धा बोलू नका तुम्ही. मी हे ऐकून घेणार नाही, खपवून घेणार नाही. तुम्ही त्यांच्याच घरात आहात हे विसरू नका. तुम्ही बेशुद्ध होतात म्हणून तुम्हाला इथे घेऊन आलो, बाकी दुसरं कुठलंही कारण नाही आहे तुम्हाला इथे आणण्याचं.
तुम्हाला बरं वाटेल तेव्हा सांगा, तुमच्या घरी किंवा तुम्हाला कुठे जायचे तिथे सोडण्याची व्यवस्था मी स्वतः करेन. लता म्हणते, काय गं तू कोण आहे गं मला सोडणारी? आणि हे घर सुमित्राचं नाही, हे घर माझं आहे. मी माझ्या पोराच्या नावाने हे घर केलं होतं. हे घर सोडून मी माझ्या मर्जीने गेले होते. आता मी माझ्या मर्जीने या घरामध्ये आले. या घरातून मला कोणीही बाहेर काढू शकत नाही. जानकी म्हणते, हा तुमचा फक्त गैरसमज आहे. तुम्ही पार्वती आहात हे कितीही सांगण्याचा प्रयत्न केलात ना तरी ते आम्हाला मान्य नसणार आहे, कधीच नसणार आहे. लता म्हणते, जानकी मी पार्वती आहे हे सगळ्यांना पटवून देण्यासाठी मी काय करू तेवढं मला सांग आता. जानकी विचार करत असते. तर इकडे सुमित्रा, ऋषिकेश, नाना हॉलमध्ये असतात. सुमित्रा रडत असते आणि विचार करत असते. ही लता आली आहे ते तिला पटत नसतं. घरातले सगळेच तिथे असतात. आजी विचारतात, ती भुरटीबाई पार्वतीचं सोंग घेऊन आलेली, ती शुद्धीवर आली का नाही अजून? आणि ह्या जानकीला पण ना नसते उद्योग, कशाला त्या बाईला घरात आणायचं होतं? ऐश्वर्या म्हणते, आजी ती शुद्धीवर येईपर्यंत, ती शुद्धीवर आली ना बाई की तिला सरळ घराबाहेर काढायचं. आजी म्हणतात, फक्त घराबाहेर नाही काढायचं तर तिला पोलिसांच्या ताब्यात देऊन टाकायचं. नाना ओरडतात. नाना म्हणतात, सासूबाई गप्प बसा आणि त्या बाईला चोरटी भुरटी बोलायचं नाही, तुम्ही एकदम गप्प बसायचं. सुमित्रा म्हणते, का का चोरटी भुरटी बोलायचं नाही तिला? आई काही चुकीचं बोलतीये का? नाना म्हणतात, चुकीचं बरोबर मला काही माहिती नाही आहे, पण तिने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्याच आहेत ना, ते असं कसं खोटं काही पण होऊ शकतं? सारंग म्हणतो, पण नाना त्या बाईला आधीच कुठून तरी या सगळ्या बाबतीत कळलं असेल. ऋषिकेश म्हणतो, तुझ्याकडे काही पुरावा आहे या बाबतीत? सारंग, तुझ्याकडे काही पुरावा नसेल ना तर शांत बस, गप्प बस, काहीही तर्क लावत बसू नकोस. नानांनी सांगितलं त्या पद्धतीने त्या गोष्टी सगळ्या खाजगी होत्या. त्या बाईने सगळ्या पर्सनल गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या गोष्टी फक्त नाना आणि माझ्या पार्वती आईलाच माहिती होत्या. सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, म्हणजे ऋषिकेश काय बोलायचे तुला? म्हणजे ती बाई आता तुला तुझी आई वाटायला लागली आहे का? ऋषिकेश म्हणतो, नाही गं, मला ती आई वाटत नाही आहे, मी कुठे बोललो? सुमित्रा म्हणते, हो ना, आई वाटत नाही आहे ना तुला ती, तर जा आत्ताच्या आता त्या बाईला घराबाहेर काढ. ऋषिकेश म्हणतो, आई असं कसं तिला घराबाहेर काढणार, त्यांची तब्येत बरोबर नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, मग त्या बाईला आपण डॉक्टरकडे पाठवून देऊ ना, आपण हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करू, डॉक्टर त्यांची नीट काळजी घेईल आणि माणुसकीच्या नात्याने आपण त्यांना पैसे देऊ, डॉक्टरांचे बिलसुद्धा भरू, आपण हॉस्पिटलचं बिल भरू. पण ती बाई एकदा शुद्धीवर आली की तिला या घरात राहू द्यायचं नाही, तिला लगेच घराबाहेर काढायचं. आणि ऋषिकेश दादा, तुम्हाला जमत नसेल ना तर मी, आजी, सारंग आम्ही आहोत तिघंही, आम्ही त्या बाईला घराबाहेर काढू. ऋषिकेशला वाटतं की आपल्या आईने कुठेच जाऊ नये. तर इकडे लता जानकीला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की ती लता आहे आणि तिला या घरामध्ये राहण्याची एक तरी संधी मिळावी. ती रडून रडगाणं करून ते जानकीला फसवण्याचा प्रयत्न करते, आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते.
लता जानकीला इमोशनल ब्लॅकमेल करते. लता म्हणते, जानकी, जेव्हा आपल्याजवळ माणूस असतो ना त्यावेळेस आपण त्याची किंमत करत नाही आणि तो माणूस गेल्यावरती आपण त्याच्या आठवणी कुरवाळत बसतो. या सगळ्याला काय अर्थ आहे गं? अगं जेव्हा मी या घरातून जाईल, मी मरेन, त्यावेळेस ऋषिकेशला कळेल की मी त्याची आई होते आणि त्यावेळेस त्याला काय वाटेल त्याचा तरी विचार कर तू. अगं ज्या हातामध्ये तो कडं घालून फिरतो त्या हाताने स्वतःच्या आईचा हात हातात घेऊ शकला नाही, हे विचाराने तुला कसं वाटेल जरा विचार कर ना गं. जानकी, तू समंजस आहे, वरवरचा विचार करू नकोस, नीट निर्णय घे. अगं मला एक संधीही मिळायलाच हवी ना. जानकी, तू हे असं केलं नाहीस ना तर तुझ्या आणि ऋषिकेश समोर पश्चातापाशिवाय काहीही राहणार नाही. जानकी, विचार कर माझा. जानकी प्लीज मला एक संधी दे. जानकी तिचा खूप विचार करते आणि रूमबाहेर निघून जाते. लता ॲक्टिंग करून रडून थकलेली असते. ती आपले डोळे पुसते आणि जरा रिलॅक्स होते. जानकी इथे हॉलमध्ये येते. जानकी म्हणते, त्या कुठेही जायला तयार नाही आहेत, त्या इथेच थांबणार आहेत. नाना विचारतात, माझी पार्वती शुद्धीवर आली? सुमित्रा त्यांच्याकडे रागाने बघायला लागते तर ऐश्वर्या खुश होऊन जाते. नानांचा विश्वास बसलाय म्हणून तिला आनंद होतो. नाना सुमित्राकडे बघतात आणि म्हणतात, सॉरी, मला एवढं विचारायचं होतं की त्या बाई शुद्धीवर आल्यात का? जानकी म्हणते, हो, त्या आल्यात शुद्धीवर. आजी म्हणतात, आली ना शुद्धीवर, आता त्या बाईला बाहेरचा रस्ता दाखवायचा. जानकी म्हणते, पण त्यांना एक संधी हवी आहे, त्याच पार्वती आहेत हे त्यांना सिद्ध करायचे, त्यासाठी एक संधी हवी आहे त्यांना. सुमित्रा म्हणते, अजिबात नाही, त्यांना संधी वगैरे काहीही मिळणार नाही. जा जानकी जा आणि त्यांना सांग, त्यांना म्हणाव की त्यांना अजिबात संधी वगैरे काहीही मिळणार नाही आहे. मी तुमच्या सगळ्यांना काय सांगते हे तुम्हाला कळत नाही आहे का? ती बाई खोटारडी आहे, ती पार्वती ताई नाही आहे. पार्वती ती असूच शकत नाही, कारण पार्वती या जगातच नाही आहे. मी आणि नानांनी आम्ही स्वतःच्या हातांनी ताईंचे संस्कार केले होते. अहो तुम्ही तरी काहीतरी बोला. जानकी म्हणते, पण त्यांचं असं म्हणणं आहे की उद्या आपल्याला समजलं की त्याच पार्वती आई होत्या तर आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळ येईल उद्या, आणि तशी वेळ आपल्यावरती यायला नको म्हणून मला असं वाटतंय की त्यांना एक संधी द्यायलाच हवी. सुमित्रा म्हणते, नाही, त्यांना एकही संधी द्यायची नाही. जानकी म्हणते, आई त्या बोलतात त्याच्यावरती माझाही विश्वास नाही आहे, पण समजा उद्या त्या बोलतायत तसं असेल तर आपल्याला पश्चातापाची वेळ येईल आणि ते व्हायला नको. आपण त्यांना एक संधी देऊ प्लीज. आजी म्हणतात, जानकी नसत्या फंद्यात पडू नकोस हा, त्या बाईला आधी घराबाहेर काढ. ऋषिकेश आपल्या कड्याला हात लावून उभा असतो. जानकीला लताचं मगासचं बोलणं आठवतं. जानकी म्हणते, मला असं वाटतंय की आपण त्यांना एक संधी द्यायला हवी. मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांची मतं वेगवेगळी आहेत, त्यामुळे आपण एक काम करू, आपण कुटुंब कौल कलशाची मदत घेऊ.
जानकीच्या बोलण्यामुळे सुमित्रा खूप दुखावली जाते. सुमित्रा म्हणते, जानकी चल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचे. सुमित्रा जानकीला फरफटत तिथून घेऊन जाते. तर ऐश्वर्या इथे मनात म्हणते, वा, लताबाईंचा चांगलाच प्रभाव पडलाय जानकीवरती. आता या जानकी आणि सुमित्रामध्ये चांगलीच फूट पडणार आहे. तर इकडे सुमित्रा जानकीला बाजूला घेऊन येते. ती जानकीला म्हणते, जानकी काय बोलतेस तू? कुटुंब कलशाचा कौल घ्यायचा? अगं मी ठामपणे तुला सांगू शकते, ती बाई पार्वती नाहीये, ती एक खोटारडी बाई आहे. अगं का हे सगळं करतेस मग तू? का तिची बाजू घेतेस? जानकी म्हणते, आई मला सगळं कळतंय, पण अहो आपल्या घरामध्ये क्लेश होऊ नये, भांडणं होऊ नये, कोणाच्या मनात काही राहू नये म्हणून मी हे सगळं बोलते. नाना आणि ऋषिकेशच्या मनात कुठल्याही प्रकारची अडी राहू नये म्हणून मी हे सगळं करते. ती बाई स्वतःला पार्वती म्हणवते ना, मग असं व्हायला नको की तिला सिद्ध करण्यासाठी आपण तिला एकही संधी दिली नाही. आई प्लीज माझं ऐका, आपण एकदा कुटुंब कौल कलशाची मदत घेऊया. सुमित्रा भडकते. सुमित्रा म्हणते, तू ठरवलंच आहेस ना, मग कशाला विचारतेस तू? जानकी तुला काय करायचं ते कर, पण मला हे तुझं वागणं अजिबात पटलेलं नाही आहे. मी तुमच्या या निर्णयाचा भाग होणार नाही. करा आता तुम्हाला काय करायचं ते. असं म्हणून सुमित्रा तिथून निघून जाते. जानकी सुमित्रा हॉलमध्ये येतात आणि तिथे लताही आलेली असते. लता घराकडे बघते आणि सुमित्राला म्हणते, सुमित्रा इतकी वर्ष झाली या घराला बघून, अगं पण हे घर जसं होतं तसंच आहे. किती छान आहे ना माझं घर. ऐश्वर्या, आजी, सारंग खुश होऊन जातात. सुमित्रा भडकते आणि आतमध्ये निघून जाते. सगळे सुमित्राला थांबवण्याचा प्रयत्न करतात. नाना म्हणतात, जाऊ देत तिला, तिला नाही थांबायचं आहे ना, काही बोलू नका तिला. जानकी जा आतमध्ये, कुटुंब कौल कलश घेऊन ये. पार्वती म्हणते, कुटुंब कौल कलश हा काय प्रकार आहे? सारंग म्हणतो, घ्या, या बाईला माहितीच नाही आहे ना कुटुंब कौल कलश काय आहे ते. मग नाना हे सगळं करायची काहीच गरज नाही आहे, ही पार्वती नाहीच आहे. नाना म्हणतात, सारंग जरा शांत बस, यांना जर माहिती नाही आहे कुटुंब कौल कलशाबद्दल तर मी आधीच ह्यांना सांगितलं असतं की या नाही आहेत पार्वती. पण पार्वतीला खरंच याबद्दल काहीच माहिती नव्हतं, कारण कुटुंब कौल कलशाची सुरुवात हे जानकीने केली होती, यांनी केली नव्हती. लता विचारते, हे कुटुंब कौल कलश म्हणजे काय? ऋषिकेश सगळं समजावून सांगतो. ऋषिकेश जानकीला तो कलश आणायला सांगतो. तर आजी, ऐश्वर्या, सारंग सुमित्राकडे येतात. सुमित्रा म्हणते, काय गरज होती जानकीला हे सगळं करायची? का त्या बाईला घरामध्ये घेतलं? ती बाई जेव्हापासून या घरात आली आहे तेव्हापासून माझ्या शब्दाला काही किंमतच राहिलेली नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, आई आमचं पण तेच मत आहे. सुमित्रा म्हणते, मला त्या बाईबद्दल काही बोलायचं नाही, काही ऐकायचं नाही आहे, तुम्ही दोघ तिघही जा इथून. ऐश्वर्या म्हणते, आई एकदा ऐकून तरी घ्या. अहो आम्ही तुम्हाला हे सांगायला आलो आहे की आम्ही तुमच्या बाजूने आहोत. ती बाई जेव्हापासून आली आहे तेव्हापासून आम्ही म्हणतोय ती बाई खोटी आहे, ती आपली पार्वती नाही आहे. पण जानकीला पटत नाही आहे ना हे सगळं. तिने हा सगळा त्या जानकीने घाट घातलाय. ती आता कुटुंब कौल कलशात घेते, ती आणणारे बाहेर. आपण पण हे करायचंय, आपण आपली मतं टाकायची आणि आपल्याला ती बाई घरात नकोय हे स्पष्टपणे दाखवायचं, सांगायचं.
आजी म्हणतात, पण ती जानकी ती काय डोक्यावरती पडली आहे का? का सगळ्यांच्या पुढे पुढे करत असते ती? नुसता मोठेपणा करायचा असतो तिला. ऐश्वर्या म्हणते, हो ना, आता त्या बाईला घरात आणलं ते आणलं, पण आता त्या बाईसाठी कुटुंब कौल कलश कशाला काढायचा होता? त्या जानकीचं काय चाललंय, ती अशी का वागते ना, खरंच काही कळायला मार्ग नाहीये. आजी म्हणतात, मला माहिती आहे ना जानकी असं का करते ते, मुद्दाम ती करते, म्हणजे सुमित्राच्या हातातून सगळी सत्ता जाईल आणि त्या बाईच्या हातामध्ये सत्ता येईल आणि त्यानंतर जानकीसाठी सगळं रान मोकळं होऊन जाईल. सुमित्रा आजींच्या बोलण्याचा विचार करते. आज सुमित्राला पण ते सगळं पटायला लागतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा खूप भडकते. सुमित्रा बाहेर येते आणि नानांना म्हणते, मी कालपर्यंत शांत होते, पण आता मी शांत बसणार नाहीये. आता तुम्ही सगळ्यांनी माझं ऐकून घ्यायचंय. जर या बाईने सिद्ध केलं की ती पार्वती आहे तर त्या क्षणी मी हे घर सोडून निघून जाईन, पण जर या सिद्ध करू शकल्या नाही तर जानकीला हे घर सोडावं लागेल. सगळ्यांना धक्का बसतो. सुमित्रा जानकीकडे रागाने बघत असते, तर ऐश्वर्या, आजी, सारंग यांना आनंद झालेला असतो.